नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती कोल्हापूर, आवक आहे 3210 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 3200 रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे 333 क्विंटल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 2151 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आहे 13,621 क्विंटल, किमान दर 3300 रुपये, कमाल दर 3900 रुपये, सर्वसाधारण दर 3600 रुपये. पुढील बाजार समिती विटा, आवक आहे 40 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3750 रुपये. पुढील बाजार समिती सातारा, आवक आहे 203 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 3000 रुपये.